तर मित्रांनो, IPL 2024चा हा सीझन पाहिला तर मुंबई इंडियन्स संघासाठी खूपच खराब गेला. यंदा मुंबई इंडियन्स संघाची स्थिती निराशाजनक राहिली. संघात स्टार खेळाडूंचा भरणा असून सुद्धा पॉईंट टेबलमध्ये हा संघ 10व्या स्थानावर राहिला. तर मग अशातच आत्तापासूनच पुढील वर्षी संघांची चर्चा ही रंगते, कारण पुढील वर्षी मेगा ऑक्शन हा पाहायला मिळणार आहे. मग अशात मेगा ऑक्शनमध्ये कोणते प्लेयर हा संघ रिलीज करणार याची सुद्धा चर्चा ही सुरू झाली. तर मग अशात मुंबई इंडियन्स संघ कोणत्या 4 खेळाडूंना रिटेन करणार आहे, यात रोहित शर्माला सुद्धा मुंबई इंडियन्स संघ रिटेन करणार का, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. खरं तर IPL स्पर्धेत मुंबई इंडियन्स संघाची फ्रँचायझी पाहिली तर एक यशस्वी फ्रँचायझी म्हणून पाहिली जाते. मात्र 3 सीझनमध्ये मुंबई इंडियन्स संघाची कामगिरी ही निराशाजनक राहिलेली. खरं तर रोहित शर्माच्या नेतृत्वात 2022 2023मध्ये तर हार्दिक पांड्याच्या नेतृत्वात 2024मध्ये मुंबई इंडियन्स संघ हा खूपच निराशाजनक कामगिरी करताना पाहायला मिळतोय. त्यामुळे मग मेगा ऑक्शनपूर्वी मुंबई इंडियन्स संघामध्ये उलथापालथ होईल अशी दाट शक्यता आहे. तर यात मेगा ऑक्शनपूर्वी मग किती खेळाडू रिटेन करता येतील हा देखील प्रश्न होता, ज्यात IPL नियमांनुसार 4 खेळाडूंनाच रिटेन करता येऊ शकतं. तर काही दिवसांपूर्वी फ्रँचायझीने BCCIकडे 8 खेळाडू रिटेन करण्यासाठी विनवणी केली होती, मात्र BCCIने या नियमात काहीही बदल केलेला नाही. तर मग आता अशात मुंबई इंडियन्स संघ कोणत्या 4 खेळाडूंना रिटेन करेल आता आपण याबद्दल बोललो. तर यात खरं तर माजी कॅप्टन rohit sharma, सध्याचे कॅप्टन hardik pandya, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव या 4 नावांची चर्चा होती. खरं तर रोहित शर्माकडून पाहिलं तर मुंबई इंडियन्स संघाचे कॅप्टन्सीपद काढून घेतले, पण rohit sharma आणि मुंबई इंडियन्स संघाचं एक वेगळं नाते. जसं की धोनी म्हटलं की चेन्नई सुपर किंग्स आणि विराट कोहली म्हटलं की रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू हा संघ समोर येतो. अगदी तसेच rohit sharma म्हटलं की मुंबई इंडियन्स संघ सर्वांच्या डोळ्यासमोर येतो. त्यामुळेच मुंबई इंडियन्स संघाची फ्रँचायझी रोहित शर्माला सहजासहजी तर सोडणार नाही असंच दिसून येते. उलट त्याला ते रिटर्न करेल असंच पाहायला मिळते. पण आपण तसं पाहिलं तर हार्दिक पांड्याकडे कॅप्टन्सीची धुरा ही दिल्यानंतर रोहित शर्माची नाराजी ही स्पष्टपणे बऱ्याचदा पाहायला मिळालेली. त्यामुळे अशात rohit sharma काय निर्णय घेतोय हे सुद्धा पाहणं खूप महत्त्वाचं असेल. त्याशिवाय मुंबई इंडियन्स संघाने ट्रेड विंडोच्या माध्यमातून हार्दिक पांड्याला संघात घेतलेलं, तसेच त्याच्यावर विश्वास टाकत कॅप्टन्सी पदसुद्धा हे सोपवलं. त्यामुळे त्याला फ्रँचायझी काही सोडणार नाही हे स्पष्टच आहे. उलट पुढील वर्षीसुद्धा तोच कॅप्टन्सी करताना दिसण्याची शक्यता आहे. तर हार्दिक पांड्याने गुजरात टायटन्स संघाला विजेतेपद आणि एकदा अंतिम फेरीत पोहोचवलेले. तर आपण हार्दिक पांड्याची फी पाहिली तर त्याला IPL सीझनसाठी 15 कोटी रुपये हे मिळतात. तर याशिवाय जसप्रीत बुमराह, तर जसप्रीत बुमराहबद्दल बोललो तर हा सर्वात यशस्वी गोलंदाज आहे. जागतिक पातळीवर त्याचं नाव लौकिक आहे. तर सध्या पाहिलं तर यावर्षी सीझनमध्ये शानदार विकेट घेत आपल्या गोलंदाजी धार ही त्यांनी दाखवलेली. त्यामुळेच त्याला रिलीज करणं म्हणजे स्वतःच्याच पायावर धोंडा मारून घेण्यासारखे. त्यामुळेच बुमराहला सुद्धा मुंबई इंडियन्स संघ सहजासहजी सोडणार नाही. त्यामुळे हा खेळाडूसुद्धा कन्फर्म रिटर्न राहील.
तर याशिवाय शेवटचं नाव आहे सूर्यकुमार यादव. खरं तर सूर्यकुमार यादव हा कधी सामना फिरवण्याची ताकद ठेवतो. तो मैदानात असेपर्यंत प्रतिस्पर्धी संघांना धाकधूक असते. त्याला फिल्डिंग कुठे लावावी आणि कुठे चेंडू टाकावा हा प्रश्न असतो. त्यामुळे तो आऊट होईपर्यंत विरोधी संघांच्या जीवात जीव नसतो. त्यामुळे अशावेळी त्याला सोडणं खूपच कठीण आहे आणि त्यामुळे या शानदार फलंदाजाला mumbai indians संघ हा सोडणार नाहीच हे स्पष्ट आहे. तर मग मित्रांनो, हे होते ते 4 खेळाडू ज्यांना mumbai indians संघ कन्फर्म मेगा ऑक्शनपूर्वी रिटेन ठेवेल अशीच दाट शक्यता आहे. अशात rohit sharma काय निर्णय घेतोय हे पाहण्यासारखं असेल. तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर MS धोनीवर भारतीय संघाचा नवीन हेड कोच निवडण्यासाठी मोठी जबाबदारी ही सोपवलेली. मग अशात ती कोणती, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.